मध्ये आलं की लहान बनायला शिका, मोठं व्हायला वेळ लागणार नाही. बघा काय म्हणतो मी, इथं आलं ना की लहान बना, तुम्हाला मोठं व्हायला काहीच वेळ लागत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांना स्वतःला लहान म्हणवून घेतलंय, त्यांच्यासारखे मोठे जगात कोणी नाहीत. जगद्गुरु माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी छोट स्वतःकडे लहानपणा घेतला. येरवी तरी मी मूर्खू झाला असे अविवेकू. बघा, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिणारे ज्ञानेश्वर महाराज पण स्वतःला मूर्ख म्हणून घेतात. माऊली ज्ञानोबाराय स्वतःला मूर्ख. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, देवा मी तव अनाथ अपराधी, देवा माझ्यासारखा मूर्ख, देवा मी चांडाळ चांडाळ. बघा ना, स्वतःला मूर्खपणा, स्वतःकडे लहानपणा घ्यायला शिका. भगवान परमात्मा तुमच्या घरी पाणी भरेल हो. पण आपलं गंमत अशी झाली बघा, आपल्याला मोठेपणाच मिरवायचा फार मोठा शोक झाला आहे का नाही? मोठेपणा घेऊ नका. तुकाराम महाराजांना सरळ सांगितलंय, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, म्हणून लहानपण देगा देवा. माणसानं नम्र राहिलं पाहिजे, कारण नम्र झाला होता तेणे कोंडिली अनंता. सध्याचे माणसं नम्र नाहीत, नम्री आहेत बघा बाबा, एक नम्री आहेत, बरोबर ना? नम्री होऊ नका रे बाबा, नम्र व्हायला शिका, लहानपणा घ्या. तुकाराम महाराजांनी सांगितलं, मोठेपणा तुमचा कोणत्याही कामाचा नाही, कारण तुका म्हणे असे शहानिया दुरी बोबडिया दासा हाका मारी. देवानं तुमचा स्वीकार करावा असं वाटत असेल ना, माणसानं लहान होऊन भजन करायला शिकलं पाहिजे. बस एवढं काम माणसानं जीवनात केलं पाहिजे. तुकाराम महाराजाच्या अभंगाचा भाव जसा जमेल, ज्ञानोबारायांनी तुकाराम महाराजांनी जशी बुद्धी मला दिली तसा तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. चूक असेल तर माझ्या बुद्धीचा दोष आहे, जे योग्य वाटलं ते साधू संतांचं आहे, माझ्या पदरातलं काही नाही. असो झालेली कीर्तनरूपी सेवा गोविंद महाराजांच्या चरणी, भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, महादेवाच्या चरणी समर्पित करू. सेवेला पूर्णविराम. बरोबर 11 वाजलेत, बरोबर ना मायानो? तुम्ही न झोपता सगळेजण कीर्तन ऐकला, तुमच्याही चरणावर साष्टांग दंडवत. तुम्ही सर्वजण वट्ट्यावर बसून, कट्ट्यावर बसून का होईना कीर्तन ऐकला, तुमच्याही चरणावर साष्टांग दंडवत. एक गंमत सांगू, तुम्ही जर आलंच नसतो तर मी कोणाला सांगत होतो? बऱ्याच जागी बघा, भलं मोठं मांडव आणि त्याच्यात पाचच पांडव, आणि दोन गुड्डे तर एक दिसच ना, दोन बहिरे तर एक ऐकच ना, अशी श्रोती आम्हाला राहतात. काही का असना, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवसाच्या मानानं भरपूर लोकसंख्या आली. असंच कीर्तन श्रवणाला येत जा. आमच्या बंधूंची कथाही चालू आहे, बालाजी महाराजांची रामकथा चालू आहे. रामकथे.